नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, वाचनकट्टा या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला स्वराज्याची राजधानी रायगडावरील माझा प्रवासाचा अनुभव सांगणार आहे. तत्पूर्वी वाचनकट्टा या चॅनलवर जे नवीन श्रोते हा व्हिडिओ पाहत आहे त्यांनी वाचनकट्टा या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि जे बेल आयकॉन दिसत आहे त्याला प्रेस करावं, जेणेकरून वाचनकट्टा जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जाऊया स्वराज्याच्या राजधानी रायगडावर. raigad स्वराज्याची राजधानी, प्रत्येक मराठ्याच्या मनात अभिमानाची जागा. माझे रायगडावर जेव्हापासून जायचे ठरले अगदी तेव्हापासून हा दिवस कधी येतोय याचीच आतुरतेने मी वाट पाहत होतो आणि तो दिवस आला. दिवस होता तो 12 जुलै 2015. कोणालाही काही त्रास होणार नाही म्हणून आम्ही गाडी करण्याचे ठरवले. पावसाळ्याचे दिवस होते आणि ट्रेक हा आयुष्यातला असा भाग आहे की तो नवीन चैतन्यच घेऊन येतो. रोजच्या धकाधकीच्या वातावरणापेक्षा रविवारी सुट्टीच्या निमित्ताने स्वतःच्या आयुष्यात उमंग येण्यासाठी काहीतरी खास असावे आणि त्या निमित्ताने आयुष्यात नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात. त्या अनुषंगाने ट्रेक हा तर करायचाच. पावसाळ्याचा ऋतू सुरू झाला की वेड लागते ते भटकंतीचे. सगळीकडे हिरवीगार झालेली झाडं आणि डोंगर रांगा नेहमी गिर्यारोहकांना खुणावत असतात. ट्रेक हा माझ्या खूप जिव्हाळीचा विषय. सुमारे 10च्या आसपास आम्ही प्रवास सुरू केला. प्रवासात लागणाऱ्या सर्व गोष्टी आम्ही घेतल्या. पावसाने अगदी वैताग आणला होता. सतत मुसळधार पाऊस पडत होता. त्यातच गर्द झाडं झुडपातून आमची गाडी वाट काढत पुढचा रस्ता गाठत होती. बाहेर धोधो पाऊस कोसळत होता. खिडकीतून फक्त पावसाच्या धारा दिसत होत्या. मी बाहेर डोकावतो तर रस्ते पाण्याने भरून गेले होते. अवतीभोवती मुसळधार पावसाचे जणू तांडव नृत्य चालले होते. थोड्या वेळाने आमची गाडी एका पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी थांबली.
गाडीमधून बाहेर पडल्यानंतर असं जाणवलं केवढी ती थंडी वाजत होती. पेट्रोल भरल्यानंतर आमची गाडी अजून वेगाने धाव घेऊ लागली. आता मात्र थंडी एकदम कडाक्याची वाजत होती. असं वाटत होतं की टपरीवर गरम गरम चहा पियावा. टपरीवर चहा पिण्याची मजा काहीतरी वेगळीच. पण सगळीकडे हिरवगार झाडं आणि काळोख. रस्त्यावर ना एखादा माणूस ना चहाचं दुकान. हळूहळू पावसाचा वेग अजूनच जोर घेऊ लागला. इतक्यातच मला झोप लागली. सुमारे 3 तासानंतर मला जाग आली आणि मी खिडकीच्या बाहेर डोकावून पाहिले. बघतो तर काय, सगळीकडे गर्द हिरवीगार झाडं आणि मोठमोठ्या डोंगररांगा. सगळीकडे वातावरण हिरवगार झाल्याने मन खूप प्रसन्न झाले. तितक्यात आम्हाला एक छोटीशी टपरी दिसली. ड्रायव्हरला लगेचच आम्ही गाडी थांबवायला सांगितली. चहाची टपरी कसली, जणू छोटीशी पडकी जागाच होती. त्याचवेळी मनात आमच्या विचार आला की आभाळ एवढं पाण्याने भरलं असून सुद्धा आपल्या पोटा पाण्यासाठी या लोकांनी आपापली दुकानं उघडली. किती हा अट्टहास जगण्यासाठी. चहा पिऊन आम्ही गाडीत बसलो आणि ड्रायव्हरला विचारले की अजून किती वेळ लागेल raigad येण्यास. ड्रायव्हर म्हणाले, तासाभरातच raigad येईल. ज्या दिवशीची आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस थोड्याशा अंतरावर आहे हे बघून मन खूप भारावून गेले. लहान असताना शिवाजी महाराजांबद्दल खूप गोष्टी, कथा शालेय पुस्तकांमधून ऐकले होते. थोड्या वेळातच raigad आले. कमरेला साडीचा पदर खोचून गडावरती जाणाऱ्या बायका, माणसे जाताना दिसली. त्यातच एका बाईने थंडगार ताक आम्हाला विचारले. लगेचच आम्ही माना डोलावल्या आणि raigad चढण्यास सुरुवात केली. वाटेतच आम्ही पाण्याची बाटली आणि बोरं खायला घेतली. रायगडाच्या पायथ्याशी पोचलो तेव्हा कळले की स्वर्ग म्हणजे काय असतो, कसा असतो. चोहीकडे धुके पसरलेले आणि रिमझिम पाऊस. अंगावर जॅकेट चढवले आणि निघालो पायरीच्या दिशेने. पहिल्याच पायरीला वंदन केले आणि तिच्या मातीचा टिळा कपाळी लावला आणि आम्ही पायऱ्या चढू लागलो. चढता चढता वाटेतील कोसळणाऱ्या धबधब्यांवर आनंद लुटत आम्ही झपझप पायऱ्या चढू लागलो. जसा जसा गड जवळ येत होता तसं आम्हाला वाटत होतं की कधी एकदा आम्ही महाराजांची होळीच्या मांडीवरील शिवमूर्ती बघतोय.
गडावर पोहोचताच आम्ही महाराजांची होळीच्या मांडावरील शिवमूर्ती दिसली आणि आमचा आनंद गगनात मावेनासा झाला. ती शिवमूर्ती जेव्हा डोळ्यासमोर बघितली तेव्हा डोळ्यातून अश्रू आले. लगेचच आम्ही शिवमूर्तीच्या पाया पडलो आणि आम्ही सर्वांनी मिळून मुजरा केला. शिवचरणाची धूळ कपाळी लावली आणि हातात असणारा भगवा झेंडा शिवमूर्तीच्या शिवछत्राला बांधला आणि महाराजांना डोळे बघून आम्ही पाहतच बसलो. तर मित्रांनो, कसा वाटला हा रायगडावरील प्रवास? जर कथा आवडली असल्यास कथेला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा आणि वाचनकट्टा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.